श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 1 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस आनंदाचा ठरणार की आव्हानांचा? कोणाच्या जीवनात नवीन प्रेमाची चाहूल लागणार? आज कोणत्या राशीला मिळणार नशिबाचा अनपेक्षित आशीर्वाद? कोणत्या राशीला मिळणार आर्थिक लाभ? ग्रहांची हालचाल तुमच्या निर्णयांवर आणि भावनांवर कसा परिणाम करणार? कोणाच्या खांद्यावर येणार नवी जबाबदारी? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, सामाजिक क्षेत्रात नवीन ओळख होईल. घरगुती प्रश्न सामोपचाराने सोडवा. कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल. तडजोडीने मार्ग काढावा. काही गोष्टी नरमाईने घ्याव्यात. अनोळखी लोकांशी व्यवहार टाळा. लहान प्रवास चांगला होईल. कार्यक्षेत्रातील बदल आपल्यासाठी फायदेशीर ठरतील. आवडीचे पदार्थ खायला मिळतील. मित्रांशी वादाचे प्रसंग टाळावेत. वृषभ, विचारांना अधिक चालना देऊन पाहावे. दिवसभर धावपळ होऊ शकते. पित्तविकाराचा त्रास जाणवेल. उत्तम वर्तनाने सर्वांना आपलेसे कराल. कामात घाई गडबड करू नका. कार्यालयीन सहकाऱ्यांची मदत मिळेल. उगाच कोणाच्या भरवशावर राहू नका. व्यावसायिक गोष्टीत सतर्कता बाळगावी. नवीन ओळख भविष्यात उपयोगी पडेल. मिथुन, आवश्यक त्या गोष्टी जाणून घ्या. घरातील कामात मदत करावी लागेल. तुम्हाला काही नवीन गोष्टी शिकता येतील. परोपकाराचे महत्त्व लक्षात घ्या. नवीन कामे हाती घेण्याचा विचार कराल. जोडीदाराच्या मताचा अवश्य विचार करावा. घरातील वातावरण खेळकर राहील. प्रवासात किरकोळ अडचणी येऊ शकतात. कामात गोंधळ उडवून घेऊ नका. कर्क, जुन्या गोष्टी सोडून द्याव्यात. काही गोष्टींचे चिंतन करावे लागेल. आपल्या कौशल्याचा योग्य वापर करावा. गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडून येतील. भागीदारीत तुम्हाला लाभ संभवतो. आवडीनिवडीबाबत अधिक दक्ष राहाल. नवीन ओळख लाभदायक ठरेल. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. कौटुंबिक मतभेद टाळावेत. काटकसरीपणा अंगी बाळगावा. सिंह, जुन्या गोष्टींची चिंता बाळगू नका. कामाचे नवीन धोरण ठरवावे. जवळचा प्रवास मजेत पार पडेल. तरुणांच्यात सामील व्हाल. सरकारी कामे वेळ घेतील. आज ग्रहमानाची अनुकूल स्थिती लाभेल. एखादा नवीन अनुभव गाठीशी बांधाल. मानसिक चंचलता जाणवेल. नवीन वस्तू खरेदी कराल. काही गोष्टी आपल्याला विस्मित करतील. जोडीदाराशी मतभेद संभवतात. कन्या, चांगली कल्पनाशक्ती वाढीस लागेल. हस्तकलेचे कौतुक केले जाईल. नातलगांशी जवळीक वाढेल. आर्थिक बाजू सुधारेल. हातून एखादे सत्कार्य घडेल. मौल्यवान वस्तू खरेदी कराल. आपली इतरांवर छाप पाडाल. जोडीदाराचे प्रेमसौख्य लाभेल. गोडवाणीने सर्वांना आपलेसे कराल. वैवाहिक सुखात भर पडेल. कौटुंबिक जबाबदारीत वाढ होईल. सर्वांशी मिळून मिसळून वागाल. तूळ, आपल्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. प्रत्येक गोष्टीकडे आनंदी दृष्टीतून पाहाल. मन शांत ठेवावे. गोडवाणीने सर्वांना आपलेसे कराल. क्षुल्लक अडथळ्यातून मार्ग काढता येईल. काही बाबतीत पिछेहाट झाल्यासारखे वाटू शकते. आपली जिद्द व चिकाटी कामी येईल. मानापमानाच्या प्रसंगांकडे दुर्लक्ष करावे. मानसिक शांती लाभेल. वृश्चिक, सूर्याची उपासना करावी. कौटुंबिक सौख्य वाढेल. प्रगतीच्या दृष्टीने पावले उचलावीत. कामाव्यतिरिक्त इतर गोष्टीत लक्ष घालू नका. मानसिक सौख्याला प्राधान्य द्या. मनातील निराशाजनक विचार दूर सारावेत. आर्थिक बाबतीत सुधारणा होईल. शक्यतो कोणत्याही वादात अडकू नका. इतरांना स्वखुशीने मदत कराल. मनोकामना पूर्ण होईल. ऐशारामाच्या साधनांची खरेदी कराल. धनु, परोपकारी वृत्तीत वाढ होईल. चांगला धनलाभ होईल. हातातील कामात यश येईल. काही गोष्टी दुर्लक्षित कराव्या लागतील. जमिनीच्या कामातून लाभ होईल. जुन्या गोष्टींची आठवण होईल. चेष्टा मस्करीत शब्द जपून वापरावेत. जुना आजार बरा होईल. पटकन कोणावर विश्वास ठेवू नका. इतरांचे कौतुक कराल. कलेची आवड जोपासाल. मकर, सकारात्मक ऊर्जेने कामे करावीत. कौटुंबिक पाठिंबा मिळेल. आक्रमक बोलणे टाळावे. आजचा दिवस शुभ असेल. भागीदारीत संयमाने परिस्थिती हाताळावी. अडचणीतून मार्ग निघेल. मानसिक ताणतणाव जाणवेल. प्रवासात सावध राहावे. कलेची साधने मिळतील. कौटुंबिक जबाबदारी ठामपणे पेलाल. मनाजोगी खरेदी केली जाईल. कुंभ, व्यावसायिक क्षेत्रात प्रगती करता येईल. गरजूंना मदत कराल. ध्यानधारणेतून सकारात्मक ऊर्जा मिळेल. सडेतोडपणे वागून चालणार नाही. मुलांची कृती मनाला लागू शकते. केलेल्या कामाचे कौतुक होईल. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. प्रेमसंबंध दृढ होतील. दिवस जोडीदाराच्या स्तुतीपठणात जाईल. आपलेच म्हणणे खरे कराल. काही गोष्टीत तडजोडीला पर्याय नाही. मीन, भागीदाराशी वाद संभवतात. जोडीदाराविषयी मतभेद वाढू शकतात. अंगीभूत कलेचे कौतुक केले जाईल. निष्कारण येणारी उदासी टाळावी. कामाचा ताण वाढला तरी फायद्यात राहाल. अचानक धनलाभाचे योग आहेत. स्वतःला आवडत्या कामात गुंतवून घ्यावे. नवीन योजना आखाव्यात. संसर्गजन्य विकारांपासून काळजी घ्यावी. कामात सुसंगती आल्याने थोडा आराम करू शकाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.